झाला. या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आणि लक्षात घ्या, पहिल्यांदा या ठिकाणी सांगितलं जातंय, कारण आजच्या मैदानामध्ये सकाळी नियम अटी लागू केलेल्या होत्या. लॉबी टच गाडी या ठिकाणी निकालास पात्र राहणार नाही म्हणून सकाळी घोषित केलेलं होतं. परंतु गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये एक निकाल पहिला दिला आणि ती गाडी लॉबी टच होती, परंतु बैलगाडी मालक या ठिकाणी नंबर टाकून बैल घेऊन गेलेले होते. परंतु लांबून आलेली गाडी त्याचा सन्मान करणे या ठिकाणी शिवेंद्र सिंहराजे मित्र समूह अंगापूरकरांनी या ठिकाणी तो गाडी पळवण्याचा सेमीला निर्णय घेतला आणि त्या गटामध्ये जी दोन नंबरला गाडी उतरली होती त्या गाडीला सुद्धा या ठिकाणी त्यांनी निकाल दिला. आणि त्याच पद्धतीने बत्तीसाव्या गटामध्ये अशीच गाडी लॉबी टच झाली होती, परंतु या ठिकाणी गाडी पुढे फरकाने बसली होती, त्यामुळे सत्तेचाळीस मध्ये निकाल दिलेला असल्यामुळं बत्तीस मध्ये सुद्धा निकाल त्या गाडीला लॉबी टचला दिला गेला. परंतु या ठिकाणी कुणी बैलगाडी मालकांनी गैरसमज करून घ्यायचं कारण नाही. आज वेळ त्यांच्यावर आली होती, उद्या प्रत्येकावर ही वेळ येणार आहे. परंतु मोठ्या मनाने या ठिकाणी संयोजक कमिटीने त्या दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सन्मान केला. दोन्ही गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पळवल्या. त्याबद्दल या ठिकाणी मी प्रथमतः समालोचक संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी संयोजक कमिटीचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी दोन्ही गाड्यांचा त्या सन्मान केला आणि त्या गाड्या सेमीला पळवल्या. आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी, गट क्रमांक फायनलचा आठ नंबरचा मानकरी, तास क्रमांक आठ मधून पळेल गाडी सातारा क्रेन सर्व्हिस सेंद्रे, संजय पोतेकर सेंद्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सातारा क्रेन सर्व्हिस सातारा आणि संजय पोतेकर शेंद्रेकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर साई फौजी निगडी आणि सुरेश तात्या फौजी निगडीकरांचा सोन्या. सोन्या आणि सर्जा आजच्या मकर संक्रांतीच्या मैदानातील क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मकर संक्रांती उत्सवानिमित्त पारंपरिक मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळेल गाडी श्री स्वामी समर्थ वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वाईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं, कारण वाईकरांचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलानं गाजवलं असा आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि आज देखील या ठिकाणी फायनल साठी पात्र झाला आबा डोंगरे वाईकरांचा पायलट आणि त्याच्याबरोबर पाहिला श्रीनाथ बाबा गौंडवाडी गौंडवाडीकरांचा मथुर. मथुर आणि पायलट आजच्या अंगापूर केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मानकरी भव्य आणि दिव्य मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी गुरुवर्य दीपक मानसिंग कदम कटगोण तासगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गुरुवर्य दीपक मानसिंगराव कदम कडगुणकरांचा पंचेचाळीस पंचेचाळीस पेढा आणि त्याच्याबरोबर पळाला तासगावकरांचा जालना एक्सप्रेस. सुंदर अशी गाडी जालना आणि पेढ्याची गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांक.
भव्य आणि दिव्य मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळेल गाडी समर्थ पांडुरंग शेलार एकसळ या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ पांडुरंग शेलार एकसळ आणि महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सचिन दादा शेलार एकसळकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला आष्टेकर आबा कोडोली आणि श्याम आष्टेकर कोडोलीकरांचा लकी. हरण्या आणि लकी आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी सुहानी माणिक बुदावले कुलकजाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून सुहानी माणिक बुदावले खोलकजाई, माणिक ड्रायव्हर खोलकजाई आणि विद्याशेठ भोईर कुंडेवाल कुंडेवालकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला सुशांत मदने राजापूर राजापूरकरांचा राजा. राजा आणि शंभू आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
अंगापूर केसरी भव्य आणि दिव्य पारंपरिक मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रावणी दत्ता शिंदे पाटकर पाटकरकरांचा उजवीला पळाला पतंग आणि उजवीला पळाला रोहन बाप्पू चोरगे सर आणि मोरदरीकरांचा तीनशे एक हरण्या. सुंदर गाडी पळाली. आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा हरण्या आणि पाटकरकरांचा पतंग आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कालच वाढदिवस झाला. विनायक शेठ देशमुख सरकार लेंगरे आणि जितेंद्र शेठ देशमुख सरकार लेंगरे लेंगरेकरांची नवीन खरेदी, नाव त्याचं चित्ता आणि त्याच्याबरोबर पळाला गणेश पाटील शिरसवडी आणि रोशन पाटील नेरे नेरेकरांचा चंदर. चंदर आणि चित्ता एका राशीची दोन बैल आजच्या मैदानातील मकर संक्रांतीच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी पारंपरिक मैदान अंगापूर केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं.
एक नंबर आला, सॉरी.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि स्वतः प्रशांत ड्रायव्हरने जी गाडी हाकली आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या सणानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाच्या प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं सातारा राजधानीचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला असा राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, वैभव ड्रायव्हर सुसगाव आणि सचिन शेठ खरत यांचा बकासूर. बकासूर आणि बलमा हेही देखील एकाच राशीची दोन बैल होती आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हरने.
या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी पहिलं प्र-, प्रथमच घेता ना.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.